नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण मित्रांनो केंद्र सरकारच्या प्रमुख योजना पाहणार आहोत. तर तारखा लक्षात ठेवा, परीक्षेला येतातच याचे. तर लखपती दीदी योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, पी एम प्रणाम योजना अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस, पी एम मित्र योजना दोन हजार एकवीस, पी एम उषा योजना दोन हजार तेवीस, पी एम श्री स्कूल योजना पाच सप्टेंबर दोन हजार बावीस, पी एम सूर्योदय योजना बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, पी एम जनमन योजना दोन हजार तेवीस, पी एम अजय योजना दोन हजार एकवीस बावीस, एक वाहन एक फास्टॅग एक एप्रिल दोन हजार चोवीस, पृथ्वी विज्ञान योजना दोन हजार चोवीस, पी एम विश्वकर्मा योजना सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस, पी एम किसान भाई योजना दोन हजार तेवीस, उन्नती योजना मा मार्च दोन हजार चोवीस, अदिती योजना चार मार्च दोन हजार चोवीस, बेटी बचाओ बेटी पढाओ बा बावीस जानेवारी दोन हजार पंधरा, नमस्ते योजना ऑगस्ट दोन हजार बावीस, पी एम मुद्रा योजना आठ एप्रिल दोन हजार पंधरा, पी एम गरीन गरीब कल्याण अन्न योजना मार्च दोन हजार वीस, आयुष्मान भारत योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा, स्मार्ट सिटी योजना पंचवीस जून दोन हजार पंधरा, नमामी गंगे परियोजना जून दोन हजार चौदा, एप इस्माईल योजना फेब्रुवारी दोन हजार बावीस, अग्निपथ योजना चौदा जून दोन हजार बावीस, पी एम जनधन योजना ऑगस्ट दोन हजार चौदा, स्वच्छ भारत मिशन दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा, पी एम आवास योजना पंचवीस जून दोन हजार पंधरा, डिजिटल इंडिया योजना जुलै दोन हजार पंधरा, मिष्टी योजना पाच जून दोन हजार तेवीस, अमृत धरोहर योजना पाच जून दोन हजार तेवीस, गोबरधन योजना एप्रिल दोन हजार अठरा. हे होती मित्रांनो केंद्र सरकारच्या प्रमुख योजना. तर तारखा लक्षात ठेवा, परीक्षा परीक्षेला येतातच. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S या एज्युकेशनल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only G K G S या एज्युकेशनल युट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.